Maratha Vidya Prasarak कृषी महाविद्यालयाच्या प्रक्षेत्रावर विद्यार्थ्यांना भात व नागली लागवड कार्यानुभव. मराठा विद्या प्रसारक समाजाचे कर्मयोगी दुलाजी सीताराम पाटील कृषी महाविद्यालयाच्या चाचडगाव, तालुका दिंडोरी येथील विद्यार्थ्यांनी कोकणगाव प्रक्षेत्रावर भेट देऊन भात व नागली लागवडीचे धडे घेतले. या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी भाताची रोपवाटिका तयार करणे, चिखलणी करणे आणि भात लागवडीची चतुःसूत्री पद्धत जाणून घेतली आहे. या दरम्यान भाताच्या व नागलीच्या विविध लागवड पद्धतींचा देखील अभ्यास व प्रात्यक्षिके करण्यात आली. बी एस सी कृषीच्या अभ्यासक्रमाचा भाग म्हणून विद्यार्थ्यांना कार्यानुभवाधिष्ठित शिक्षण देण्यात यावे या उद्देशाने महाविद्यालयाकडून सदर भेटीचे आयोजन हे करण्यात आले होते. कृषी महाविद्यालयाच्या कोकणगाव येथील विस्तीर्ण प्रक्षेत्रावर विविध फळझाडे, भाजीपाला व विविध पिकांची लागवड केलेली आहे. प्रक्षेत्रावर आंबा, नारळ, लिंबू, जांभूळ इत्यादी फळझाडांची लागवड करण्यात आली आहे. तसेच प्रक्षेत्रावर उत्तम दर्जाचे द्राक्षाचे डॉगरीज खुंडांची रोपे तयार करण्यात आलेली आहे. उद्यानविद्या विभागातील प्राचार्य योगेश भगुरे यांनी विद्यार्थ्यांना द्राक्षाच्या डॉगरीज रोपांची माहिती देऊन त्याचे लागवडीचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. कोकणगाव प्रक्षेत्रावर विद्यार्थ्यांची शेडनेटला भेट देऊन तेथील रोपांची सर्व बारकाईने माहिती जाणून घेतली आहे. तसेच प्रक्षेत्रावरील विविध फळझाडांची माहिती घेऊन त्यांची निरीक्षणे नोंदविण्यात आली आहे. सदर प्रक्षेत्राच्या जवळ असलेल्या वाघाड धरणातून सिंचनाच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. डॉक्टर धीरज निकम यांनी विद्यार्थ्यांना विविध सिंचन पद्धती दाखवून त्यांची कार्यपद्धती व देखभाली संदर्भात मार्गदर्शन केले. कृषी विद्या विभागाच्या प्राचार्य स्मिता प्रचंड व डॉक्टर रामचंद्र बेडसे यांनी विद्यार्थ्यांना प्रक्षेत्रावर असलेल्या विविध तणांची ओळख व अभ्यास तसेच विविध एकात्मिक पीक पद्धती समजून सांगितल्या. प्रक्षेत्रावरील कृषी सहाय्यक श्री संजय खैरनार व श्री किशोर पगार यांनी विद्यार्थ्यांना संपूर्ण प्रक्षेत्राची माहिती व सध्याची पीक पद्धती समजून सांगितली. त्याचबरोबर प्रक्षेत्रावर कार्यरत असलेले कर्मचाऱ्यांसोबत विद्यार्थ्यांनी संवाद साधून त्यांच्यासोबत प्रक्षेत्रावर प्रत्येक कामाचा अनुभव घेतलाय. निसर्गरम्य व आल्हाददायक वातावरणात शिक्षकांना शिक्षणाचे धडे घेऊन प्रत्यक्ष कामाचा अनुभव आल्याने विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य व आत्मविश्वास निर्माण झाला. कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बापूसाहेब भाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी विद्या विभागाने सदर पेटी भेटीचे आयोजन केले होते. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.